माझ्या आजूबाजूला जो हा निसर्गरम्य परिसर दिसतोय हे फक्त पर्यटन स्थळ नाही आहे, तर याला आध्यात्मिक महत्त्व देखील आहे आणि हा परिसर अतिशय स्वच्छ आहे आणि खूप सुंदर आहे. हे कुठं आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. तर नमस्कार मंडळी, तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. तर ह्या ठिकाणी आपण कसं पोहोचायचं ते आपण व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. संभाजीनगर ते अहिल्यानगर रोडवरतीच नेवाशा फाट्याच्या अलीकडं ही कमान लागते आणि येथूनच आपण उजव्या साईडला पाच ते सहा किलोमीटर गेलो की आपण या ठिकाणी पोहोचतो. इथं पोहोचताच तुमच्या लक्षात येईल की हा जो परिसर आहे तो खूप सुंदर आणि स्वच्छ आहे. आपण मध्ये गेल्यानंतर येथे पार्किंगची सुविधा देखील करण्यात आलेली आहे. इथे कुठल्याही प्रकारचे पार्किंगचे चार्जेस जे आहेत ते नाही आहेत, त्यामुळे आपण आपली गाडी इथेच पार्क करून आता समोर मंदिर आणि जो आजूबाजूचा परिसर आहे तो पाहू शकतो. इथून समोर गेलंच की आपल्याला खूप सारे गाळे दिसतील, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य जे आहे, प्रसाद आणि तसेच पूजेचं साहित्य विक्रीला ठेवलेलं आपल्याला दिसेल. मंदिरात जाण्यासाठी अजून आपल्याला थोडंसं समोर जावं लागतं. एवढा मोठा परिसर आहे तरी तुमच्या लक्षात येईल की कुठे छोटासा कागदाचा तुकडासुद्धा पडलेला नाही आहे. हा परिसर पूर्णपणे अतिशय स्वच्छ ठेवलेला आहे त्यांनी. चला आता तुम्हाला मी मंदिर परिसरामध्ये घेऊन जाते. इथे अजून एक कमान लागते, त्या कमानीच्या बाजूलाच त्यांनी पाण्याचे नळ वगैरे ठेवलेले आहेत, ज्या ठिकाणी आपण आपले पाय वगैरे धुवूनच समोर मंदिरामध्ये प्रवेश करू शकतो. इथून थोडं समोर आलं की तुमच्या लक्षात येईल की हा जो परिसर आहे तो दिसायलाही खूप आकर्षक आहे. प्राण्यांचे वगैरे स्टॅच्यूज त्यांनी तिथे बनवलेले आहेत. झाडांची जी छाटणी आहे ती सुद्धा खूप सुंदरपणे त्यांनी केलेली आहे. इथले जे मेन मंदिर आहे ते म्हणजे भगवान दत्तात्रय यांचे. त्याचबरोबर इथं ब्रह्मा विष्णू महेश यांचं देखील मंदिर आहे आणि भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा विष्णू महेश यांचेच स्वरूप आहेत. येथे दर्शन घेतल्यानंतर आपण मेन मंदिर म्हणजेच भगवान दत्तात्रय यांच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. पण गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळं तिथले व्हिडिओ मी काढलेले नाही आहेत. मंदिर परिसर पाहून झाला आणि सर्व मंदिरामध्ये दर्शन करून झालं की आपण मंदिराच्या पाठीमागे असणाऱ्या प्रवरा नदीच्या काठावर जाणार आहोत. आणि तुमच्या लक्षात येईल की इथं खूप सारे पर्यटक आहेत. ह्या मंदिराबरोबरच हा नदीकाठसुद्धा आपल्याला इथे येण्यासाठी आकर्षित करतो, कारण फोटो सेशनसाठी आणि व्हिडिओसाठी हे एक परफेक्ट लोकेशन आहे. त्यामुळेच इथं खूप सारे पर्यटक येत असतात. नदीकाठचा परिसर असताना आणि पर्यटक देखील तेवढ्याच प्रमाणात इथे येत असून देखील इथे सुद्धा तेवढ्याच प्रमाणात स्वच्छता आहे. पूर्ण मंदिर परिसराबरोबरच नदीकाठचा परिसर देखील खूप स्वच्छ आहे. आणि एक सुजाण नागरिक म्हणून आपली देखील जबाबदारी बनते की आपणही इथे कुठल्या प्रकारची घाण करू नये आणि कचरा देखील टाकू नये, जेणेकरूनच आपण इथल्या ह्या ठिकाणाचं पावित्र्य जे आहे ते आपल्याला जपता येईल आणि त्याचबरोबर इथली स्वच्छता देखील आपल्याला मेंटेन करता येईल.
ज्यांना इथे निवांत वेळ घालवायचा आहे ते येथेच बसून निवांत वेळ घालवू शकतात. तसेच समोर असणाऱ्या शांत आणि सुंदर परिसराचा जो आहे तो आनंद घेऊ शकतात. आणि ज्यांना बोटिंग वगैरे करायची असेल ते इथे बोटिंगसुद्धा करू शकतात. आणि फक्त वीस रुपये प्रति व्यक्ती असे त्यांचे चार्जेस आहेत, जे तुम्हाला एक पंधरा ते वीस मिनिटाची बोटिंगची सफर जी आहे ती घडवून आणतील. आणि बोटीतूनसुद्धा आपण आजूबाजूच्या परिसराचा आनंद घेऊ शकतो. बरीचशी जी पर्यटक आहेत ते या ठिकाणी बोटिंगचा जो आहे तो अनुभव घेतात आणि बोटीतून आजूबाजूच्या ह्या परिसराचा आनंद देखील घेतात. इथे तुम्ही जर दुपारी पोहोचले तर सायंकाळच्या वेळेला तुम्हाला फोटो सेशनसाठी एकदम परफेक्ट असा व्ह्यू मिळतो आणि तुम्ही आपले असे छान छान फोटोज आणि व्हिडिओसुद्धा या ठिकाणी काढू शकतात. आणि मी देखील खूप छान छान फोटो काढले आणि ह्या पोजेस मी फोटोसाठी देत होते आणि माझा व्हिडिओ काढून ठेवला आहे. जा म्हटलं मग मला नाही काढायचे आता फोटोज, पण मग मी परत वापस येऊन आणखीन छान छान फोटो काढले. तर मंडळी, तुम्हाला गर्दी गोंगाट या ठिकाणी न जाता अतिशय शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी जायचं असेल, एका दिवसाच्या ट्रिपचा तुमचा जर असा काही प्लॅन असेल तर ही जागा तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही इथे आपल्या फॅमिलीसोबत तसेच फ्रेंड सर्कलसोबतसुद्धा एका दिवसाची ट्रिप जी आहे ती अरेंज करू शकता. इथे येऊन गेल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर असा अनुभव येईल. इथला जो एवढा मोठा परिसर असून देखील कशा प्रकारे त्यांनी स्वच्छता मेंटेन ठेवली आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर इथले जे सेवक आहेत अतिशय शिस्तबद्ध आहेत आणि ते पर्यटकांकडून आणि भक्तांकडून देखील तशीच अपेक्षा करतात, त्यांनीसुद्धा तिथे शिस्तीने वागावे. तर हा होता माझा देवगड या ठिकाणाचा अनुभव. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.